भिंगरी ड्रायव्हर यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली, त्याबद्दल भिंगरीला 800चा बक्षीस आणि भिंगरी ड्रायव्हर यांच्याकडून समालोचन करताना 200चा बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुटला गट क्रमांक या मैदानातील 17 सुटला.
सुटला. 17 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. किती गाड्या बाद झाल्या, गाड्यावरती लक्ष द्यायचे. कोण सरळ येतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर.
सोन्या सोन्या आणि या ठिकाणी चांदखेडकरांचा लक्ष. गोळी ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
नरेश शेठ बलकवडे सरपंच माझ्याकडे.
गाडी क्रमांक 17 चा.